लेके जा रहे भैया. हॅलो.
हॅलो.
हाँ, बोलिए.
बाबा, हे तुझं दुकान कुठे आहे रे? बालाजी ट्रेडर्स ना?
हाँ जी सर.
कुठे दुकान आहे? जे पुण्यामध्ये आहे की जयपूरला आहे?
क्या?
तुझं दुकान कुठे आहे? पुण्यात आहे की जयपूरला आहे?
पुणे, पुणे.
मग ते पुण्यामध्ये तुझं पाम्पलेट हिंदी भाषेत कसं आलं रे? पुण्याची भाषा कुठली?
हाँ
मराठी आहे ना?
हाँ.
मग हिंदी भाषेत का तुझं पाम्पलेट आहे?
Nine eight nine zero five
हा,
five three.
हाँ, बोलो ना सर.
तुझ्या तू जो पाम्पलेट वाटलंय ते हिंदीमध्ये का वाटलं, मराठीत का
और सर, ये दो
अरे वो
नाही?
आप पाँच मिनट में पैक करके
अरे वो पता नहीं था भैया हमें.
काय पता नाही? महाराष्ट्र महाराष्ट्रात राहतो ना, पुण्यात राहतो ना?
हाँ
पता नाही तुला?
हाँ.
धंदा करायला आलायस ना तू?
अरे वो अगली टाइम छपवाएंगे ना तो मराठी में छपवा लेंगे भैया, पक्का.
मराठीमध्येच पाहिजे, कळलं?
हाँ हाँ हाँ, पक्का पक्का.
महाराष्ट्र राहायचं असेल तर मराठीमध्येच बोलायचं, मराठीमध्ये व्यवहार करायचे,
हो हो साहेब.
कळलं ना? आता फटके मिळतील बोच्यावरती.
हो हो नक्की. हो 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 नक्की साहेब.
हरामखोर साले, कळलं का?
कळलं कळलं साहेब.
परत जर तू हिंदीमध्ये आला तिथे पुण्यामध्ये आमच्या, तर तिथे येऊन तुला फटके देऊ आम्ही.
हां हां. हो हो चालेल साहेब.